दुसरी गोष्ट, इथून तू हे पण करू शकतोस, कळलं का रे?
हा जो डोंगर आहे हा मामा भाचा डोंगर आहे आणि त्याला इकडून जायला रस्ता आहे. हे लोकमान्य नगर आहे, त्याचे पार्किंग आहे आणि इथून आता आम्ही चढायला सुरुवात करणार. आणि इथे ही वृक्ष लागवड केलेली आहे हे सगळे.
ओळख करून देतो आधी. हा vinay khare आहे.
हॅलो, नमस्कार.
हे नाव सांगा तुमचं प्रत्येकाचं. हा, ठीक आहे, ठीक आहे.
संजय चौधरी, राजेश गडा.
हं.
नमस्कार.
नामदेव पाटील,
मधुसूदन भुईया.
राजेश गडा, संजय चौधरी, भरत सेंदाने, ललित जैन,
संदेश बोरगे.
सुनील शिंदे.
हाँ, बालिका के हाथ में रहता है. तो आपने वो काली पिक्चर देखा, काली अजय देवगन का? वाव. मैं भी निकल रहा हूँ.
आता आम्ही हजरत सय्यद पीर मामू भांजे सरकार शेख पहाड दर्गा रोड हे चढायला आता सुरुवात करणार. स्थापना एकोणीसशे चौपन्न सालीला आहे. कृपा करके पाच बजे के बाद पहाड पर न चढे, तेंदुए से सावधान रहे. तेंदुआ म्हणजे बिबट्या. आणि हा रस्ता आहे हा आपल्याला वर घेऊन जाईल. साधारण एक दीड तासाने आपण या डोंगराच्या वर पोचतो आणि या रस्त्याने आपण आलो.
भारी रे. ते एवढा व्हिडिओ मला पाठवा फक्त. अरे चांगला आला रे.
और उनका भी कोई फोटो लो, उनका भी वीडियो आप ले लो वीडियो.
नंतर तिकडे घ्या का एक मिनिट शूटिंग.
हां,
नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे ठाण्यामधल्या सुप्रसिद्ध अशा मामा भांजे या डोंगरावर सफर करायला पावसाळ्यात. चला,
आणि हे त्यांचे सहकारी आहेत सगळे. Welcome all.
Yes.
हे समोर दिसतंय ते योगी हिल्स आहे आणि रामनगरमधनं येणारा हा रस्ता आहे आणि आम्ही आलो या रस्त्याने आणि आला मला जायचं आता इथे. सुंदर पाऊस पडतोय, मस्त वातावरण आहे. इकडे एक धबधबा आहे सुंदर असा, पण वेळ लागेल आम्हाला, असं वर चढत जायचं आहे. हां, शॉर्ट्स घातल्यामुळे डास चावतात.
है वो योगी हिल्स.
हे मुलुंड आहे इथे, योगी हिल्स आहे हे.
हाँ, और फिर इसके बाद आप इधर आ जाओगे, ये वागले एस्टेट है.
त्याच्यानंतर हे इकडे वागळे इस्टेट आहे, ते लाईट दिसत आहेत ते.
हाँ,
त्याच्यानंतर तिकडे खाडी आहे खाली, ऐरोलीची खाडी.
खाडी, ऐरोलीची खाडी.
त्याच्यानंतर इकडे
हा, खालची जो है इंदिरानगर आहे.
हे खाली इंदिरानगर आणि अजून इकडे हे सगळे वागळे इस्टेट आहे ठाणा.
वो वागले एस्टेट सगळे.
आणि सुंदर व्ह्यू दिसतोय.
इस साइड है, लेफ्ट साइड. चला आ जाओ.
चरस, गांजा, दारू, पत्ता खेलना मना है. छः बजे बजे से पहले उतर जाए, कारण इकडे बिबट्या येतो, लेपर्ड. इथे वर आल्यावर असे मोठे मोठे वृक्ष आपल्याला दिसतात. तसा हा अंगावर आणणारा चढ आहे, सतत चढतच राहायचं आहे, पण पाऊस असल्यामुळे फारसं दमायला होत नाही आहे आणि पाणी पितासुद्धा आम्ही वर चढू शकतोय.
हे सगळं असं डोंगरावरनं पाणी येते आणि इकडनं पण पाणी येतं आणि त्याचे असे छोटे छोटे धबधबे, ओढे, नाले तयार होतात आणि ते खाली वाहत जातं. तिकडे शहर आहे.
खाली जाऊन बघू. माझ्या धबधबा नव्हता झाला, तुझ्या धबधबा येईल जर चांगलं. हा हा तो धबधबा मस्त, तू खाली गेला ना, मी पण धबधबा. vinay, शेवटी इथून घे बा, हे झाड चांगलं येईल, फोटोजेनिक घे. हा.
हे असं खळाळतं पाणी तुम्हाला जंगलात आल्यावरच मिळणार. हे आमच्याबरोबर ट्रेकिंग करतात मधुसूदन आहेत. आणि तुम्ही जंगलात आल्यावर गारव्याला असं पाणी मारायचं तोंडावर, हे असं जोरात मारायचं. हा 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 वा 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 वा. कैसे लग रहा है सर?
बहुत अच्छा लग रहा है.
हाँ, बहुत अच्छा लग रहा है ना?
ये पानी भी पी सकते हैं, देखिए, बिना फ्रेश पानी है.
हाँ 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 हाँ. मी पण तोंडावर मा पाणी मारलंय फसाफस. एक तासाच्या वर झाला आम्ही सतत चढतोय कंटिन्युअसली. खूप मजा येते पण. मामा भांजे ट्रेक ठाणे. आणि हे बोरिवली नॅशनल पार्कची ही साईड आहे. अंदाजे अंदाजे सव्वा दीड तासाचं सतत चढ चढ चढत आता आम्ही टॉपला पोचतोय. मामा भांजे हजरत सय्यदना मामू भांजे सरकार. आणि आता परत फॉग आलाय, धुकं. ही कसली पानं आहेत मला सांगा. आणि आम्ही पोचलोय टॉपला. मामू इकडे, भांजे इकडे.
हजरत सय्यदना मामू भांजे सरकार दर्गा ट्रस्ट, आपका हार्दिक स्वागत. आणि शेवटी आम्ही पोचलोय. इकडे मामू, इकडे भांजे.
नमस्कार, आज आपण इकडे आलेलो आहोत या डोंगरावरती. जरी आता हे तुम्ही नाव वाचलं असेल तरी इतिहास त्या इतिहासात त्याची काहीही नोंद नाही आहे. आता हे नाव काय दिलंय मलाही माहिती नाही आहे, पण हा एक डोंगर आहे एवढंच मी म्हणू शकतो बोरिवली नॅशनल पार्कमधला. धन्यवाद.
आणि सुनील, काय वाटतंय तुला आता एकदम?
एकदम मस्त, एकदम सुंदर डोंगर आहे.
डोंगर कसा आहे? आपण खाली कुठून चढलो होतो?
आता आपण लोकमान्य नगरवरनं चढलो होतो आणि आता तुम्ही बोलाल तर हा बोरिवली नॅशनल पार्क आहे.
हां,
समोर तुम्ही बघाल तर बोरिवली गोरेगाव तुम्हाला दिसेल आता समोर.
इकडे या साईडला.
फक्त हा आता धुकं माजलंय तर आपल्याला गोरेगाव सुद्धा दिसू शकतं.
हां, अच्छा. आणि या साईडला ठाणं आहे, मुलुंड आहे.
ठाणा मुलुंड, मुलुंड ह्या साईडला आहे, इकडे इकडनं गेलं की मुलुंड आहे.
अच्छा, आणि मागच्या साईडला ठाणं आहे.
ठाणे.
हां, संदेश, हा हा रस्ता कुठून येतो?
नमस्कार. हा जो मागचा रस्ता आहे ज्याला भांजे डोंगर पण म्हणतात, हा रस्ता मुलुंडवरून येतो.
हां हां, मुलुंडवरून येतो.
जो स्वप्ननगरी योगी हिल्स आपण जो एरिया म्हणतो तिथून तो एरिया, तिथून त्या एरियामधून हा रस्ता येतो.
हा, योगी हिल्स.
आणि मागच्या साईडला आपल्याला मामा डोंगर.
ओके, मामा डोंगर. हे संजू आहे.
हाँ हाँ, मैं संजय चौधरी, हम खड़े हैं टॉप ऑफ the point मामा भांजा.
तो आहे ना स्लो मोशन.
भरतभाई, काय सांगता तुम्ही?
या ठिकाणी खूप गार हवा येते, छान वातावरण आहे, खूप छान वाटतंय, एकदम मस्त वातावरण.
गार हवा येते ना? खाली मिळते का शहरामध्ये?
शहरामध्ये असे वातावरण हवा नाही मिळत.
हां. हे बंगाली आहेत आणि त्यांच्या गळ्यात सुंदर अशी राधाकृष्णाची मूर्ती आहे.
জয় শ্রীকৃষ্ণ।
जय श्री कृष्ण. आप बंगाली में कुछ बोलिए.
তো আমরা মামা ভাঞ্জায় এসেছি, খুব ভালো জায়গা।
हाँ हाँ,
দোস্তি বিহারের সমস্ত বন্ধু মিলে এখানে উপস্থিত হয়েছি, কিন্তু আসার জন্য খুব কষ্ট হয়েছে আর অ্যাকচুয়ালি খুব খিদে লাগছে। আর আপনারা আসুন, খুব ভালো লাগবে। নমস্কার।
अभी इंग्लिश में ट्रांसलेशन करो इसका.
আপনারা ইংলিশ তো বলছি।
आज हम लोग दोस्तों के साथ यहाँ नेचर में आए हैं, मामा भांजा ट्रैक के ऊपर। ब्यूटीफुल प्लेस है। मैं रिक्वेस्ट करूंगा कि हमारे जो मित्र जो यूट्यूब निकाल रहे हैं उनके उनको फॉलो कीजिए, लाइक शेयर कीजिए और यहाँ एक बार ज़रूर आइए आप.
और खास बोलिए, खास में खास बात.
और और ये नेचर के साथ कनेक्ट, बारिश हो रही है, फुल बारिश है और ये नेचर का मजा देखिए.
बारिश हो रही है, यही खास बात हो रही है. या ठिकाणी दोन जागेवरनं येता येते. एक मुलुंडची रस्ता आहे, तो इकडे टॉप टू टॉप मुलुंडवरनं वर येतो. तो आहे विहार आहे ना, विहार तुळशी तलाव आहे, तुळशी तलाव ज्याला मुंबईतला पाणीपुरवठा होतो.
तुळशी तलाव, तुळशी तलाव.
आणि इकडे आहे लांबवर दिसतंय ते गोरेगाव आणि हे संजय गांधी नॅशनल पार्क. आणि इकडे तुम्ही आतमध्ये चालत गेलात तर तुम्हाला फाईन होईल आणि सहा महिन्याची किती दोन वर्षाची सुद्धा जेल होईल. संजय गांधी नॅशनल पार्क, ह्याच्यात बिबटे आहेत आणि जंगली श्वापद आहेत आणि ऑसम व्ह्यू आहे एकदम.
ते जे टोक दिसतंय ते काय?
भाचा.
भांजू, भांजू, भाचे, भाचा.
भाचे.
आणि हे आहेत मामू. आणि तलाव कुठला रे?
तुळशी तलाव.
तुळशी तलाव. वा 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 वा. नामदेव पाटील, ललित जैन. या झाडांबद्दल सांगा, कसं वाटतंय तुम्हाला? हे हिरवी हिरवा रंग असतो ना, हा निसर्गाचा रंग आहे, त्याच्याबद्दल सांगा काहीतरी. कसं वाटतं तुम्हाला? हिरवा रंग तुम्हाला शहरात दिसतो का?
शहरात दिसत नाही आणि आम्ही जरी ठाण्यामध्ये राहत असतो तरी आम्हाला माहीत नव्हतं की ठाण्याजवळ एवढं चांगलं छान हिरवगार जंगल असू शकतं. झाडी जाडी आणि एवढं मन प्रसन्न झालंय.
हां,
गुड मॉर्निंग, मी नामदेव पाटील, ठाण्याला दोस्ती विहारमध्ये राहतो. बऱ्याच वर्षांपासून माझं स्वप्न होतं की यार मामा भांजेला जायचं, पण योगायोग येत नव्हता. पण thanks to आमचे मित्र, त्यांनी बोलवलं की आज सकाळी जाऊया आणि आपण सगळे निघालो. आम्ही सहा वाजता एक तासात मामा भांजेला पोहोचलो आणि वरती येऊन बघतो ती निसर्गरम्य स्थान आहे, हिरवळच हिरवळ आहे. आणि thanks to भरपूर लोकांनी सागाची झाडं किंवा तत्सम झाडं लावून ठेवलेली आहे. त्यात म्हणजे मला अशी रिक्वेस्ट आहे, एक माझी रिक्वेस्ट आहे ठाणेकरांना किंवा ज्यांना शक्य होईल त्यांनी जरूर मामा भांजेला यावं आणि त्याची मजा लुटावी. Thank you.
काही लोक हे फोटो शूटिंग चालू आहे आणि आणि डिस्कशन चालू आहे, डिस्कशन.
इसका मत ले रे बाबा, नहीं नहीं
बाद में फिर हम लोग के लिए आ जाएगा कोई।
मैं डाल देगा, मेरे को क्या है।
Thank you.
भाचे.
Wow.
Beautiful beautiful. चलो पाटिल साहब बता दो अपना दोस्ती दो बिहार किधर है।
सुनील, हे चालता चालता मजा येते ना?
हा बोल.
हे हा रस्ता एकदम भारी वाटतोय ना?
हा हा खूप सुंदर दिसतो. दोन्ही साईडला गवत आहे असं एकदम आणि छान दिसतो.
हा हा, भाचा डोंगर,
तो एक भाचा डोंगर आहे. इकडनं एक रस्ता खालती ना येऊरला जातो, पण आता पावसाळा आहे त्यामुळे नाले भरलेले असतील, नाहीतर तिकडनं डायरेक्ट तुम्ही येऊरला सुद्धा जाऊ शकता.
येऊर. अच्छा
चांगला एक काय म्हणतात, एक चांगली डोंगर भ्रमंती होते येऊर.
अच्छा, येऊर. हा, आता हे शहर बघा, शहर एकीकडे सिमेंट कॉन्क्रीट
आणि भिवंडीचं हे पण दिसतं.
एकदम सगळं, आणि त्याच्याच बाजूला या हिरवा हिरवा डोंगर, हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मनसरगम छेडारे, जीवनाचे गीत गारे.
जंगलच आहे हे, बोरिवली नॅशनल पार्कचं जंगल आहे. आणि त्या जंगलाच्या आता पठारावर एक छोटासा प्लॅटू आहे, आ, त्या पठारावर आम्ही चालतोय. आणि हे ठाणा आणि मुलुंड आणि बोरिवली नॅशनल पार्क, गोरेगाव या सगळ्याला हे मध्यवर्ती ठिकाण आहे. येऊर भारी वाटतं एकदम. ही आली गोरेगाव साईड, त्या साईडला गोरेगाव येतं. घनदाट असं जंगल आहे खाली, जंगलच जंगल, सुंदर. ही आहे कारवी आहे, कारवीचं जंगल आहे आणि सहा सात आठ फूट अशी उंच अशी कारवी इथे वाढलेली आहे. आणि मी कारवीच्या जंगलातनं वाकत वाकत मला जायला लागतंय. विश्वास बसत नाही की हे ठाणा शहराच्या जवळ आहे हा भाग. एक तासात ठाणे शहरापासून आपण इथे येऊन पोचू शकतो. अनबिलिव्हेबल जंगल, हे आपण मेंटेन केलंच पाहिजे. हे जंगल आहे, हे वाचवलं तर आपलं ठाणा शहर वाचलं, नाही तर गॉन. हा घोडबंदरचा भाग आहे, ती घोडबंदरची खाडी आहे, त्याच्या पलीकडे घोडबंदरचा किल्ला आहे. आणि ही उल्हास नदी आहे. उल्हास नदी ही पुढे जाऊन वसईला जाऊन मिळते, वसईचा किल्ला आहे तिथे. आणि हा सगळ्यात सुंदर असा स्पॉट आहे.
इथे उंच असा डोंगर आहे, टेकडी, आणि तिकडे काही लोक आहेत. आणि हे हा तुळशी तलाव आहे ना, तुळशी तुळशी तलाव, नेमका मी विसरतो त्याचं नाव.
बाप रे बाप.
ही पिवळी फुलंच मिसिंग होती. अशा तऱ्हेने मामा भांजे डोंगराशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.